गाड्या सुटल्या, पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला अटीतटीची लढत. कोण होतं शेवटच्या क्षणाला बिंजोरचा मानकरी?
गाडी आली बा.
लढत.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. गावदी प्रसन्न कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेलके आदई पनवेलकरांचा सायब्या पाहिला, सायब्यासोबत लक्ष पाहिला. आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. घरचा सास पाहिला बिंजोरचे मानकरी.